फक्त 3 वस्तूंमध्ये अगदी सोप्या पद्धतीने बनवा हा खोवा आणि दूध नसलेला स्वादिष्ट पेढा. कोणतीही जड मेहनत नाही, कोणतीही खास सामग्री नाही, घरच्या घरी अगदी झटपट तयार होणारी ही खास मिठाई नक्कीच सर्वांना आवडेल. एकदा तरी नक्की बनवून पहा. नमस्कार, मी जाधव वैजयंती तुमचं स्वागत करते आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये. तर आजच्या या मिठाईसाठी आपण घेणार आहोत 2 वाटी साखर आणि आपल्याला परफेक्ट मेजरमेंट करण्यासाठी एकाच वाटीने सगळी सामग्री आपल्याला मेजायची आहे. त्यासाठी त्याच वाटीने आपण 2 वाटी साखर आणि 1 वाटी हरभऱ्याची डाळ जे असते त्याचं पीठ घेतलं आहे, म्हणजे बेसन घेतलं आहे. आणि त्याच वाटीने आपल्याला घ्यायचं आहे 1.5 वाटी तेल. इथं तुम्ही तेलाच्या ऐवजी तूप पण यूज करू शकता. आणि आपण जे 1 वाटी पीठ घेतलं आहे त्यामध्ये आपण आता 1.5 वाटी तेल टाकायचं आहे. बघा, इथं परफेक्ट मेजरमेंट असेल तर तुमची वडी एकदम छान खुसखुशीत होणार आहे. तर आपण हे तेल आणि पीठ पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे, छान मिक्स करायचं आहे, त्यामध्ये एकही गाठ राहिली नाही पाहिजे. आणि जी आपण 2 वाटी साखर घेतली होती ती आपण आता कढईत टाकणार आहोत आणि त्यामध्ये 1 वाटी पाणी ओतणार आहोत. तर हे जे मेजरमेंट आहे, 1 वाटी पीठ, 2 वाटी साखर, 1 वाटी पाणी आणि 1.5 वाटी तेल, हे परफेक्ट मेजरमेंट असलं पाहिजे. आता आपल्याला हळूहळू या साखरेच्या पाण्यामध्ये उलथनं फिरवत राहायचं आहे आणि छान साखर विरघळू द्यायची आहे. आणि साखर पूर्ण विरघळल्यानंतरच आपल्याला याच्यामध्ये डाळीचं पीठ आणि जे तेल टाकून आपण मिश्रण तयार केलेलं आहे ते टाकायचं आहे. छान आपल्याला हे विरघळून घ्यायचं आहे. जास्तही चाचणी पुढे जाऊ द्यायची नाही किंवा उकळी येऊ द्यायची नाही ज्याने पेढे कडक होतील. फक्त साखर विरघळली की झालं आपलं काम. आता इथं साखर विरघळली आहे, त्यामध्ये आता आपण हे मिश्रण टाकणार आहोत डाळीचं पीठ आणि तेलाचं, आणि पूर्ण उलटणं आपल्याला मध्ये हलवत राहायचं आहे. छान आपलं पीठ मिक्स करत राहायचं आहे. पाहू शकता कडेने आपलं पीठ शिजायला सुरुवात झालेली आहे. तर फक्त एका वाटीमध्ये आपले डब्बा भरून पेढे तयार होणार आहेत आणि टेस्टमध्ये तर खव्याच्या पेढेला सहित पाठीमागं टाकतील इतके स्वादिष्ट बनतात, मऊ खुसखुशीत आणि स्वादिष्ट, आणि तेही कमीत कमी खर्चामध्ये. तर बघू शकता इथं आपली कढई आता जास्त बेसनचे पीठ जे आहे फुललं आहे आणि जास्त इथं झालेलं आहे. असे जास्त वेळ एक ते ह्याला अर्धा तास तर शिजायला लागतं. याला छान आपल्याला शिजू द्यायचं आहे. जर तुम्ही लवकर हे काढलं तर तुमचे पेढे चांगले बनणार नाहीत, हे जे आहे ते पीठ आहे ते सेट होणार नाही. त्यामुळं इथं आपलं परफेक्ट शिजणं महत्त्वाचं आहे. आपलं पीठ शिजत आहे तोपर्यंत आपण एका ताटाला तूप लावून घ्यायचं आहे आणि या ताटामध्ये आता आपण ते पीठ ओतणार आहोत आणि पेढे बनवणार आहोत. तुम्ही पाहू शकता आता इथं कशी जाळी तयार होत आहे पिठामध्ये आणि पीठ फुगत आहे, कसं किती छान असं जाळी बनत आहे पिठामध्ये. हीच ती लेवल आहे ज्या लेवलला आपण आता हे पीठ काढायचं आहे. तुम्ही बघू शकता पिठामध्ये किती जाळ्या होत आहेत आणि पीठ किती छान शिजलेलं आहे. आणि हेच पीठ जर आणखीन थोडं जाळीदार शिजू दिलं तर यापासूनच आपला मैसूर पाकही तयार होतो. तर आपण आता हे मऊ पेढे बनवणार आहोत, त्यासाठी या लेवलला आपण हे पीठ काढून घेतलं आहे ताटामध्ये आणि हे आपण वाटीने छान सेट करून घेणार आहोत, पसरवून घेणार आहोत पूर्ण ताटामध्ये. बघू शकता तुम्ही इतकं घट्ट आपलं पीठ झाले की आपल्याला हे काढून घ्यायचं आहे आणि छान आता हे आपण सेट करून घेणार आहोत आणि याचे आपण पेढे कट करून घेणार आहोत. तर पेढे कधी कट करायचे, पेढे थोडंसं सेट झालं, थोडंसं सेट झालं, हडकलं थोडंसं की मग आपण याचे पेढे कट करून घेणार आहोत. जास्तही वेळ तुम्ही सर्व पीठ वाळू दिल्यानंतर जर कट करत असाल पेढे तर होणार नाही, त्यामुळे तुम्ही पेढे जरा लवकरच सेट होण्या अगोदरच कट करून घ्यायचे आहेत. आणि हे पेढे तुम्ही एकदा नक्की नक्की ट्राय करा, खायला इतके स्वादिष्ट आहेत, इतकी सोपी रेसिपी आहे की सर्वांना जमेल आणि खूप छानही लागते ही रेसिपी. आता इथं पेढे कट करून घेत आहोत, आपल्याला या लेवलला पेढे कट करायचे आहेत. तुम्ही बघू शकता, तुम्हाला जसे हवे असतील तशा आकाराचे इथं पेढे तुम्ही कट करू शकता. स्वादिष्ट आणि झटपट mithai तयार आहे. तर ही mithai बनवून नक्की पहा, नक्की ट्राय करा आणि खा प्या, मस्त रहा. हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक नक्की करा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की प्रेस करा. तर बघू शकता इथं मी आता आपले पेढे काढून घेतलेले आहेत प्लेटमध्ये, तर पूर्ण सेट झालेले आहेत. आता हे पाहू शकता तुम्ही किती मऊ आणि सुंदर असे पेढे झालेले आहेत आपले. खायला पण स्वादिष्ट आणि करायला पण सोपे आणि कमी वेळेत होणारे हे आपले पेढे आहेत. तर बघू शकता तुम्ही यामध्ये आपण कसलंही दूध वगैरे खोवा काहीच वापरलेलं नाही, तरीसुद्धा यामध्ये आपल्याला खोव्याचे जे पेढे असतात त्याची टेस्ट मिळते. तर पाहू शकता तुम्ही किती सुंदर एका वाटीमध्ये इतके सारे पेढे बनून तयार झालेले आहेत, पूर्ण डब्बा भरून पेढे तयार झालेले आहेत. तर नक्की बनवा आणि मला मग कमेंटमध्ये नक्की सांगा.